गोपीचंद पडळकर साहेबजी, आदरणीय आप्पा, आदरणीय या ठिकाणी कुरळपूरवरून आलेले आमचे सहकारी मित्र अशोक तात्या पाटील, लालासाहेब पाटील, अमोल पाटील, के के पाटील, किरण उकळे, सुदर्शन पाटील, लाला सुरमाळ, नेताजी चव्हाण, आदरणीय डेप्युटी सरपंच ताई, त्याचबरोबर विनायक निकम, हेमंत मुळीक, राजेश पाटील, प्रवीण कोंडे, अभिजित मुळीक, सागर पाटील, दीपक जाधव, नितीन देवले, सुधाकर यादव, प्रदीप साठे, उमेश काळे, उमेश कावळे आणि सगळेच आदरणीय व्यासपीठ, कुणाचं नाव राहिलं असलं आमचे सुरवरणाकडे आमचे नेते आदरणीय पाटील साहेब, हे गाव भारतरत्न, सॉरी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं हे गाव आहे. भारतरत्न त्यांना मिळावा अशी मागणी आम्ही दोघांनी सरकारकडे या ठिकाणी केली. स्वातंत्र्य सैनिक बर्डे गुरुजींचं हे गाव, त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या बरोबर अनेक लोकांनी आणि येडे निपाणीचे पांडू मास्तरांच्या पासून अनेकांनी काम केलं. या सगळ्यांना मी वंदन करतो. आणि या ठिकाणी जमलेले माझे सर्व शेतकरी भाऊ आणि माता भगिनी, जवळजवळ वाटेगावला 2 कोटी 82 लाख रुपयाचा निधी आला. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक जी योजना होती, या योजनेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे परिसर आणि स्मारकाचा परिसराला माझ्या काळामध्ये 2.5 कोटीला निधी दिलेली होती. त्यापैकी बराचसा निधी त्याही ठिकाणी आला. भावांनो, मी तुमचा वेळ घेणार नाही, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की सदाभाऊ खोत असेल नाहीतर गोपीचंद पडळकर असेल, आम्ही सामान्य कुटुंबातले शेतकऱ्यांची पोरं. ना त्यांच्या घरात कोण आमदार होतं, खासदार होतं, ना साखर कारखाना होता, ना माझ्या घरात कोण आमदार होतं, खासदार होतं. तुम्हा सामान्य माणसाचा प्रश्न घेऊन आम्ही लढायला उभा राहिलो आणि गोरगरीब गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, बारा गुत्तेदार आमच्या बरोबर आला आणि आम्हाला प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढण्याची खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्यांनी ताकद दिली आणि तुम्ही खऱ्या अर्थानं आमचे दैवत आहात. आणि तुमच्यामुळं आमच्यासारख्या सामान्य माणसाला फडणवीस नावाच्या सर्वसामान्य तळागाळातल्या नेत्यानं आम्हाला आमदार केलं. या पृथ्वी तलावरती देवेंद्र फडणवीस नावाचा हे महान व्यक्तिमत्व, पोलादी व्यक्तिमत्व जन्माला जर आलं नसतं तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर तुम्हाला आमदार म्हणून दिसला नसता. कारण आम्ही कुठे वाड्यात जन्माला आलो नाही, आम्ही गाववाड्यात जन्माला आलो. आणि म्हणून तुमच्या एक लक्षात आलं असेल की मी आमदार झालो, कधी तुम्हाला हेमंतला बरोबर घेऊन यायची गरज नाही.
आलो आलो बाउंस आलो.
तुम्ही येताय, माझ्या दारावर शिपाई नाही, तुम्ही सहज भेटू शकता, खांद्यावर मी तुमच्या हात टाकतो.
नाही. तेवढा वेळ करून ठेवलं.
का बरं?
तेवढं घेऊन.
अरे मी माझा जन्म गोधड्यात झाला यार, माझा बाप घोंगड्यावर झोपलाय, जेनावर झोपलाय आणि जुन्या कपड्याच्या ठिगळाची वाकळ पांघरली, तीच बापाची वाकळ गेली 10 वर्ष मी पांघरतोया, कारण मी गोधड्याला विसरलो नाही, आमच्या ठिगळांना विसरलो. आणि म्हणून कधी सामान्य माणूस, तळागाळातला माणूस, झोपडीतला माणूस, मग ते मी कधी जात बघितली नाही. तो माझ्या जवळ आला, मला दिसलं, मी जाऊन खांद्यावर हात ठेवतो, काय चाललंय तुमचं, काय अडचण आहे का, काय करायला पाहिजे. कारण मी दगड मातीच्या घरामध्ये 50 वर्ष राहिलो, मरळवाच्या वाडीमध्ये 50 वर्ष राहिलो. मला गावगाड्यातलं दारिद्र्य माहित आहे, त्यांचे प्रश्न माहित आहे. माढा लोकसभा मतदारसंघ मी लढवला, 5 लाख मतं पडली.
ही रामलगन.
कोण होतं माझ्या मागं? अरे कोण सरपंच नव्हता, जिल्हा परिषदचा सदस्य नव्हता, आमदार नव्हता.
मोठा.
18 पगड जातीची माणसं, सर्वसामान्य माणसं माझ्या पाठीशी उभा होती आणि त्यांनी मला 5 लाख मतं दिली. 5 लाख, 90%, जवळ 99% धनगर समाज माझ्या बरोबर होता.
मॅडम आहे.
आणि मग मी ज्यावेळी शाळा उभा केली त्यावेळी माझ्या शाळेमध्ये आज हॉस्टेलला पहिल्यांदा मुलं मी कुणाची घेतली? धनगर समाजाची घेतली. आज 132 मुलं धनगर समाजाची चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहे आणि आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये जी जी धनगर समाजाची मुलं आपल्या शाळेमध्ये येऊन जाऊन करत आहे, त्या सगळ्या मुलांना 12वी पर्यंत मोफत शिक्षण देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. सगळ्या मुलांना.
कारण आमची मुलं शिकली पाहिजे, ती अधिकारी झाली पाहिजे, ती प्रस्थापिताच्या मांडीला मांडी लावून बसली पाहिजे. ती ही भावना खऱ्या अर्थानं माझ्या मनामध्ये जोपासली. या मतदारसंघामध्ये आरक्षण पडल्यानंतर उमेदवार ठरल,
जा लगेच. भारी गाडी.
आपण सगळी बसू.
मग निघायला पाहिजे मग बंद पडणार.
मी असं म्हणणार नाही मी इथं सागरला उमेदवारी दिली, माझा पोरगा आहे म्हणून, मी असं अजिबात, सगळे बसू, वहिनी आमच्या बरोबर असते. आणि जे आरक्षण पडाल तुम्हाला विचारू, अरे गड्यानं कुणाला उभा करायचं, तुम्ही ज्याच्या कपाळाला भंडारा लावून तो उमेदवार आपला असेल, मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना बोलू आपण. ते मंदिर 40 लाख दिलं, कोण काय म्हणतं मला त्याच्याकडं आपल्याला वेळ घालवायचा नाही, नाही राहायचं, कुणाला नावं ठेवून आपल्याला मोठं नाही वयात. 40 लाख दिला, पुढं जरी अजून पैसे काय लागला तर चिंता करू नका, आम्ही दोघं तुमचे वाघ मुंबईला बसलोय, अजिबात चिंता करू नका, चांगलं मंदिर उभा करू आपण. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी साथ आतापर्यंत देत आला, कायम तुम्ही साथ दिली. मी ज्या ज्या वेळी मी 1984 पासून इथं येतोय, पंपाला चौक्या ज्यावेळी 82-83 ला डायरेक्टर होते तेव्हापासून येतोय, अण्णाच्या घरात मी येतो. अण्णाची त्या काळामध्ये हेमंत डेअरी एक नंबर असायची. अण्णा खरं जर बघितलं तर आमचे मार्गदर्शक होते, प्रचंड अण्णा मानायचे. कधी अण्णाच्या घरात आलो तर आम्ही जेवल्याशिवाय कधी गावाकडे गेलो नाही. एवढा मोठा दिलदार माणूस तुमच्या गावामध्ये, अभ्यासू माणूस खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये होऊन गेले. त्या काळापासून या गावामध्ये. आणि म्हणून सगळी कामं सागर म्हटला तसं पानंद रस्तं हे ते सगळी कामं करू, तुम्ही अजिबात कामाची चिंता करू नका. मला माहित आहे आता निवडणुकीची सुटी चालू होणार आहे, काय गडी आता नांगरायला येतील, पण त्या गड्याला एवढं मला आता सागर म्हणलं असं, एकदा त्या सागर खोतला बोलवूया आणि तुला बी बोलवूया, तू गड्या 50 माणसाची नावं घेऊन दाखव बिन कागद हातात घेता, आणि सागरनं जर 51 घेतले तर तू जरा थांबशील का, हे त्याला विचारूया.
अरे नुसती पांढरे कपडे घालून टमाटोला गाल फुगवून गोड बोलून विकास होत नाही. विकास कधी होतो? सामान्य माणसाच्या घरात जाऊन आपण बसतो, त्याचा दोन घास खातो आणि त्याच्या तोंडावर मायेनं हात फिरवतो, त्यावेळी विकास कळत असतो. काय काय करायला पाहिजे. आपल्याकडे एक म्हण आहे, शेतात गेल्यावर शेत काम सांगतं. हे गडी वाड्यात बसले, शेतात येऊन बसले नाही, गाववाड्यात येऊन बसले नाही. वाड्यातलं टगी धरलं की गाव आमच्या मागणं. त्यांना या निवडणुकीत दाखवून द्यायचं आहे, टगी तुमच्यावर आणि गाव गावगाड्याबरोबर, हे आपल्याला यावेळी दाखवून द्यायचं. आणि तुम्ही दाखवले, तुम्ही एवढे हुशार आहे. विधानसभेला सगळे म्हणायचे वाटेगाव प्लस झाला, मायनस झाला, पण पेटी फुटल्यावर कळलं वाटेगाव किती पळालं या. हे पडळकर साहेब मतदानावर केंद्रावर गर्दी करत नाही, मत मागायला तेवढी दोन चार दोन चार फिरते ती. तुम्ही निवडणुकीत म्हणणार आता आधी मध्ये आलं तर काही दिसणार कसं वयाचं, पण मत पेटीतून कुणाला काढायचं हे जर विचारायला जायचं झालं तर ते वाटेगावलाच यावं लागेल. एवढी हुशार आहे. आणि म्हणून तेव्हा इथं प्रदीप वगैरे सगळी सगळी तुमची टीम चांगली आहे. वहिनी आहे, त्यांना तर मी जिल्हा परिषदेला उभा केलं. लय कठीण काळ होता तो. काय वहिनी बरोबर प्रचाराला बोलत नव्हतं, मी बरोबर होतो, पण आम्ही ताकदीनं त्यावेळी मतदारसंघ लढवला. आमच्यावर रेठरे धरणमधून डिके होते. काय डिके रे अमोल पाटील, तुम्ही आमच्या बरोबर नव्हता. एवढी वाईट परिस्थिती होती, पण आम्ही हा मतदारसंघ त्यावेळी ताकदीनं लढवला. थोडक्या मतामध्ये हा मतदारसंघ केला आणि ते अपूर्ण राहिलेलं स्वप्न आपल्याला विकासासाठी पूर्ण करायचं आहे. विकास करणारी माणसं आपल्याला पाठवायचे आहे. परत एकदा माझे सहकारी आदरणीय गोपीचंदजी एवढ्या लांबून धावत पळत आले. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बहुजन समाजात 18 पगड जातीच्या आपल्या सगळ्या समाजाला मी तुम्हाला सांगतो, बहुजन समाजामध्ये मसाळे, माळी, तेली, कुणबी, जाधव, खोत, डवरी, कैकाडी अशा अनेक जातीचं नेतृत्व, त्या जातीचा प्रश्न, त्या समाजाचा प्रश्न, त्या समाजाची कळकळ घेऊन जाणारं नेतृत्व कोण असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे. या माणसाला अरे एखादा वडार समाजाचा प्रश्न निघाला तर सदाभाऊ या आपल्याला बोलायला लागलं. रामोशी समाजाचा प्रश्न निघाला, सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजावर बोलायला लागले. सदाभाऊ आपल्याला रामोशी समाजाचा जे नेतृत्व असेल त्याचा आपल्याला पुतळा उभा करायला लागतो, त्याचा आपल्याला स्मारक उभा करायला लागते. जीवा महालाचा आपल्याला स्मारक उभा करायला लागते, शिवा महालाचा आपल्याला स्मारक उभा करायला लागते. अशा अनेक थोर पुरुष जे बहुजन समाजातले आहेत, मग ते रामोशी समाजाचं नेतृत्व असेल, ते कैकाडी समाजाचं नेतृत्व असेल, ते मातंग समाजाचं नेतृत्व असेल, ते चर्मकार समाजाचं नेतृत्व असेल, तो पिंगळा जोशी असेल, या सगळ्यांचा प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थानं करायला, या प्रश्न सोडवायला पाहिजे. ते भाऊ यांची स्मारक आपल्याला करायला पाहिजे. ते मी बघतो मुंबईमध्ये या माणसाकडे कोण येत? पिंगळा जोशीवाला येतो, सकाळच्या पारी दारात येणारा कडक लक्ष्मीवाला असेल तो यांच्याकडे येतो. दौरी त्यांचा प्रश्न गोपीचंदकडे घेऊन येतात, फिरस्तावाले गोपीचंदकडे येतात. ही माणसं गोपीचंद आणि सदाभाऊला मुंबईमध्ये राज्यातली का बघतात? त्यांना माहित आहे, पिंगळावाला जोशी असेल, गोसावी असेल, अजून कोण रामोशी असेल, वडर असेल, या सगळ्यांना वाटतं अगदी भंगारवाल्यापर्यंत की आमचा प्रश्न गोपीचंद आणि सदाभाऊ सोडवू शकतो. आणि ऐकून अरे त्यांना कोण मायेनं जवळ ठेवत नाही, पण आम्ही त्यांना मायेनं जवळ ठेवतो. आणि गोपीचंद पडळकरला का बोलावं लागतं? तर जे प्रस्थापित आहे त्यांना गोपीचंदचा राग, तिरस्कार काय त्याला एवढ्यासाठी आहे की गोसाव्याला बरोबर घेतोय, गुरुवाला बरोबर घेतोय, साऱ्याला घेतोय, माळ्याला घेतोय, खोताला घेतोय, जाधवाला घेतोय, चव्हाणला घेतोय, मोऱ्याला घेतोय, ते भंगारवाल्याला घेतोय. म्हणून यांना राग आहे आणि म्हणून हे गोपीचंद पडळकरच्या विरोधात आवाज उठवतात. काय लोकांना वाटतं गोपीचंद आक्रमक बोलतं. अरे आम्ही आक्रमक नाही बोललो तर हे आम्हाला निवडाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही. तुम्हाला सांगतो, सुद्धा आणि तुमचा कोण ऐकून घेणार पण. आणि म्हणून निश्चितपणानं ते नेतृत्व आपण जपूया. आज या बिरोबाच्या दारात मी उभा आहे, बाळूमामाच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला सांगतो, माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत या माणसावर एक सामान्य माणूस रक्षा करायचा. कारण मी लढलो प्रशासनाच्या विरोधात, वाड्याच्या विरोधात मी लढलो, गरिबाच्या बाजूला पगार खाल्ला, तुम्ही आठवलं ती बाजू घेऊन, ती पालखी घेऊन या महाराष्ट्रामध्ये गोपीचंद पडळकर निघालेला आहे. म्हणून मी आपण सगळे गावगाड्यातले सामान्य माणसं आपण एक राहूया, एक नेतृत्व आपण जपूया, त्याची गरज आहे, या राज्याला गरज आहे, राज्यातल्या सामान्य माणसाला गरज आहे. या ठिकाणी माझे मुस्लिम बांधव आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्मशानभूमीचा एक हॉल पाहिजे, त्याला जागा ट्रस्टची आहे. आम्ही दोघं अल्पसंख्याक मंत्र्यांना भेटतो, कारण त्याला आमदार फंडातून पैसे देता येत नाही. निश्चितपणानं अल्पसंख्याक मंत्र्याकडून त्या ट्रस्टच्या जागेवरती हॉल बांधायला सुद्धा मी पैसे देतो. आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा आहे. आणि परत एकदा तुम्ही जे अनेक वर्ष प्रेम करत आला, असाच प्रेम बंधुभाव आपण टिकवून ठेवूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.